कुठल्याही केमिकल प्रोसेसशिवाय तुम्हाला जर केस सरळ करायचे असतील किंवा कुठल्याही महागड्या क्रीम न वापरता केस सरळ करायचे असतील तर ताईंनो तुम्हाला काय करायचं आहे, फक्त आणि फक्त हा व्हिडिओ पाहायचा आहे. आणि या व्हिडिओमध्ये आपण काय पाहणार आहोत, कुठलेही पैसे न मोजता, कुठलेही केमिकल प्रोसेस न करता, आपल्या केसांना इजा न पोहोचता आपण काय करणार आहोत, केस जे आहे ते सरळ करणार आहोत. तर चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करू. नमस्ते माय टू फॅमिली, कशा तुम्ही सर्वजण? Solapuri Tai या युट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. आशा करते तुम्ही सर्वजण खूप मस्त आणि खूप मजेत असाल. बघा, बरेच व्हिडिओ आपण शेअर केलेले आहेत केस सरळ करण्यासंदर्भात, तरी सुद्धा ताई ज्या आहेत, बऱ्याच ताई ज्या आहेत त्या प्रश्न विचारतात, ताई तू केमिकल प्रोसेस केली होती, केस जे आहे ते तुझे सरळ करून घेतले होते, त्याचा रिझल्ट काय होता? तर बऱ्याच व्हिडिओमध्ये मी सांगितलेलं आहे ताई नो केमिकल प्रोसेस करण्याच्या फंद्यात म्हणा, भानगडीत म्हणा, कशातही म्हणा, पण त्यामध्ये पडू नका किंवा त्याचा विचारही करू नका. कारण की घरच्या घरी आपण खूप सोप्या पद्धतीने आपले केस जे आहे ते सरळ करू शकतो. आणि मी माझे जे रिझल्ट आले, मला जो रिझल्ट मिळाला होता तो सुद्धा मी तुम्हाला सांगितलेला आहे. परत एकदा सांगते कारण की सर्वांना माहीत असायला हवं. केमिकल प्रोसेस केली होती, बऱ्याचदा मी कलर सुद्धा केला होता, केमिकल कलर जो असतो परमनंटवाला तो केला होता, आणि एकदा स्मूथनिंग आणि एकदा स्ट्रेटनिंग केलं होतं. आता स्मूथनिंगमध्ये आणि स्ट्रेटनिंगमध्ये काय फरक आहे ते सुद्धा मी सांगितलेलं आहे मागच्या व्हिडिओमध्ये. तर बघा, म्हणजे एकंदरीत काय की दोन वेळा मी केस जे आहे ती माझी सरळ करून घेतली होती, चमकदार करून घेतलेली होती. पण त्याचा रिझल्ट काय होता, मला जास्तीत जास्त बघा 4 ते 5 महिने मला रिझल्ट मिळाला. म्हणजेच की केस जे आहे ते सरळ राहिले, शिवाय केसांमध्ये चमक राहिली. पण नंतर जे दुष्परिणाम मला दिसायला लागले ते भयंकर होते आणि तेव्हापासून सगळ्या केमिकल प्रोसेसला मी टाटा बाय बाय केलेला आहे. तुम्हाला सर्वांना माहीत आहे, ज्या पण ताई नवीन आहेत त्यांच्यासाठी एवढं सगळं आता सांगितलेलं आहे. तर बघा, रिझल्ट महाभयंकर होता, म्हणजे 4-5 महिन्यासाठी चांगला होता आणि नंतर मात्र खूप भयंकर होता. केस गळाले, केस तुटले, केस रफ झाले, बऱ्याच समस्या त्या केमिकल प्रोसेसने मला उद्भवलेल्या होत्या. हे सगळं काही मी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. तर ज्या पण ताई नवीन आहेत त्यांनी काय करायचंय, चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे, कारण की आपली परत भेट होईल न होईल सांगता येत नाही. आणि जर तुम्ही सबस्क्राईबचं जे बटन आहे त्याला क्लिक केलात तर आपली भेट जी आहे ती नेहमी होत राहील, त्यासाठी सबस्क्राईब करून नक्की ठेवा. तर बघा, केमिकल प्रोसेस जे पण आहे ते सगळं काही रडगाणं मी तुम्हाला पूर्वीपासून सांगत आलेली आहे आणि तरी पण तुम्ही प्रश्न विचारताय त्यामुळे परत एकदा सांगितलेलं आहे. आता बघा, आता बऱ्याच ताईंचं असं म्हणणं असेल की घरामध्ये काय असं करू शकतो आपण की आपले केस जे आहेत ते पार्लरसारखा रिझल्ट देतील किंवा कायमचे सरळ होतील. तर खूप सारं आहे, आपण घरच्या घरी करू शकतो आणि त्यातलाच एक उपाय मी या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. बघा, पूर्वीसुद्धा यावरती भरपूर व्हिडिओ बनवलेले आहे, सांगितलेला आहे आणि बरेच उपायसुद्धा सांगितलेले आहेत. पण आज जो उपाय मी सांगते तो सोपा उपाय आहे, जेणेकरून सर्वजणच करू शकतील असा हा उपाय आहे. आणि याला तुम्हाला म्हणजे इन्स्टंटसुद्धा रिझल्ट जर हवा असेल तरीसुद्धा हा उपाय तुम्ही करू शकता. म्हणजे बघा, कुणाचं फंक्शन असेल आणि तुम्हाला केस जे आहेत ते सरळ करायचे असतील किंवा तुम्हाला हीट लावायची नसेल आपल्या केसांना, आणि ते लावणंसुद्धा योग्य नाही, अगोदर सांगितलेलंच आहे, आपल्या केसांना हीट लावू नका, गरम करू नका, म्हणजेच की आयनिंग करू नका आपल्या केसांवरती, किंवा वारंवार तुम्ही जर केसांना म्हणजे ड्रायर वापरत असाल तो सुद्धा वापरू नका. आपण घरच्या घरी खूप सोप्या पद्धतीनं, परत सांगते, घरच्या घरी खूप सोप्या पद्धतीनं आपले केस जे आहे ते सरळ करू शकतो, इन्स्टंट सरळ करू शकतो आणि परमनंट सुद्धा सरळ करू शकतो. बघा, नियमित जर या वस्तूचा वापर केलात आपण तर आपले केस कायमचे सरळ होऊ शकतात. आता तुम्ही म्हणाल की तुमचे केस का सरळ नाही आहेत, तर ताईंनो बघा, बऱ्याच जणींना कधी कधी सरळ लुक आवडतो, कधी कधी नॅचरल जे केस आहेत त्यांना ते तसे आवडतात, कधी कधी काय होतं कर्ली लुकसुद्धा आवडतो, कर्ली केससुद्धा आवडतात. आणि माझं नेहमी चेंज होत राहतं, त्यामुळे मी कधी स्ट्रेट करते, तुम्हाला लक्षात आलं असेल मागच्या व्हिडिओमध्ये, कधी स्ट्रेट आहेत माझे केस, कधी थोडेसे कर्ली आहेत, कधी खूपच कर्ली आहेत, बरंच काही ट्राय करत असते मी आणि त्यामुळे तुम्हाला तसं काही दिसतं. आता आणखीन मी स्ट्रेट केलेले नाही आहेत तरीसुद्धा मी हा उपाय तुमच्याशी शेअर करते, कारण की मी बऱ्याचदा हा उपाय जो आहे तो ट्राय करत असते. कुठं लग्न असेल, कुठं कार्यक्रम असेल जाताना मी हे आदल्या दिवशी नक्की नक्की करत असते. जेव्हा पण मी म्हणजे कुठल्या फंक्शनमध्ये जाणार असते तेव्हा हा उपाय माझ्यासाठी मोस्ट असतो, कारण की लग्न कार्यामध्ये वगैरे थोडासा स्ट्रेट लुक मला आवडतो आणि मला सूटसुद्धा होतो, त्यामुळे मी हा उपाय नक्की करते. तर बघा काय करते, सगळ्यात अगोदर आपल्याला एक जेल बनवून तयार करायचं आहे. आता हे जेल कसं बनवायचं, कोणत्या वस्तू लागतात, अजिबात झंझटचं काम नाहीये, फक्त आणि फक्त एक वस्तू आपल्याला घ्यायची आहे आणि त्यापासून आपण हे जेल जे आहे ते बनवू शकतो. आता कोणती वस्तू लागणारी आहे, साधारणतः आपल्याला 2 चमचे काय घ्यायचं आहे, जवस घ्यायचा आहे. जवसला बरेच जण आळशी सुद्धा म्हणतात, हिंदीमध्ये आळशी म्हणतात आणि आपण मराठीमध्ये सर्वजण जवस म्हणतो. जवसाची चटणी वगैरे आपण खातो आणि ते खाणं सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. जवस घ्यायचा आहे 2 चमचे, तुमच्या गरजेनुसार घ्या. एका टायमासाठी मी 2 चमचे इथं घेते आणि त्यामध्ये आपल्याला काय करायचंय, हवं तर तुम्ही हे रात्रभर सुद्धा भिजवू शकता, नाही म्हणत तर तुम्हाला इन्स्टंट बनवायचं असेल, अचानक तुमचं काही ठरलं असेल असं म्हणजे बाहेर जाण्याचा प्रोग्राम, तर तुम्ही काय करू शकता, 2 चमचे घ्यायचे आहे जवस आणि त्यामध्ये पाणी 1-1.5 ग्लास घालायचा आहे आणि याला शिजवून घ्यायचं आहे. नाही म्हटलं तर तुम्ही पाणी गॅसवरती ठेवा आणि पाणी उकळल्यानंतर हे जे जवस आहे 2 चमचे टाका त्यामध्ये आणि याला उकळून घ्यायचं आहे. साधारणतः 10 ते 15 मिनिट आपल्याला याला शिजवून घ्यायचं आहे. एक जेल टाईप आपल्याला मिळेल यातलं जेल. आणि मग काय करायचं, लगेच याला गॅस बंद करायचं आणि गरमागरममध्ये आपल्याला काय करायचं, हे गाळून घ्यायचं आहे. हवं तर तुम्ही गाळणीने गाळा, नाही म्हटलं तर वस्त्रगाळ करून घ्या, म्हणजे कपड्याने गाळा तुम्ही, तुमची मर्जी. आणि व्यवस्थित दाबून, खूप जास्त घट्ट झालं तर हे लावायला किंवा गळायला सुद्धा गाळणीतून अवघड होतं, त्यामुळं गरमागरममध्ये जर तुम्ही हे केलात तर सोपं जातं.
थंड होऊ दिला तर हे खूप जास्त गाढ गाढ झालं की मग ते गाळायला थोडा प्रॉब्लेम होतो. आणि जर तसंच जर आपण लावायचं म्हणलं की जवस जे आहे ते केसांमध्ये अडकतं, मग ते धुताना प्रॉब्लेम खूप टाईम जातो. त्यापेक्षा गाळूनच लावलेलं चांगलं आहे. यामुळे सांगते की लगेच गरमागरममध्ये गाळून घ्यायचं आहे, थंड करायचं आहे आणि केसांना लावायचं आहे. बस एवढंच करायचं आहे. केसांना किती तास ठेवायचं तर साधारणतः आपल्याला 1 तास ते 1.5 तास ठेवू शकतो आपण. आणि त्यानंतर लगेच केस जे आहे ते नॉर्मल तुम्ही जो पण शॅम्पू वापरताय, काही वापरताय, त्याने तुम्ही काय करू शकता, हे धुवून घेऊ शकता. केस जे आहे ते धुवून घेऊ शकता. त्यानंतर परत आपल्याला केस जे आहे ते नेहमी आपण जे सिरम किंवा ऑइल वगैरे लावतो, थोडंसं हलकंसं लावायचं आहे केस चमकदार होण्यासाठी. हलकंसं, एकदम ड्राय ठेवायचे नाही, हलकंसं लावायचं एकदम कमी प्रमाणामध्ये. आणि त्यानंतर तुमचे जे केस आहेत ते तुम्हाला पूर्वीपेक्षा इन्स्टंट रिझल्ट मिळणार आहे. इथं सरळ झालेले तुम्हाला केस जे आहे ते दिसणारे आहेत. बस एवढंच करायचं आहे, खूप जास्त झंझट करायचं नाहीये. आणि याचा वापर जर तुम्ही आठवड्यातून 2 वेळा केला तर तुमचे जे केस आहेत ते हळूहळू परमनंट स्ट्रेट होतात. हे नक्की सांगेन मी की परमनंट स्ट्रेट होतात. आता स्ट्रेट करण्यासाठी आणखीनही उपाय आहेत, ते सुद्धा मी शेअर केलेले आहेत. जसं की कोरफड आहे, दुसरं जर म्हणाला तुम्ही तर भेंडी आहे, हे सुद्धा आपण याचा सुद्धा वापर आपण काय करू शकतो, केस आपले स्ट्रेट करण्यासाठी करू शकतो. पण हा जवसाचा जो उपाय तुम्हाला मी सांगते तो इन्स्टंट रिझल्ट देणार आहे, त्यामुळे तुम्ही नक्की ट्राय करू शकता. तर अशा पद्धतीनं तुम्ही लगेचच्या लग तुमचे केस जे आहे ते सरळ करण्यासाठी या जवसाचा वापर करू शकता. आणि जर तुम्हाला जर केमिकलचेच प्रोडक्ट्स हवे असतील तर मी परत सांगते की वापरू नका. जर खूपच एमर्जन्सी आहे, एखाद वेळेस तुम्ही लावण्याची तुमची इच्छा असेल तर इथं मी वस्तू ज्या आहेत त्या खालच्या साईडला टॅग केलेल्या आहेत, तुम्ही चेक करू शकता. आणि काही सिरमसुद्धा आहेत, ते सुद्धा मी टॅग केलेले आहेत, ते सुद्धा तुम्ही तिथून खरेदी करू शकता. खाली तुम्हाला दिसत असेल प्रोडक्ट्स म्हणून, तिथं जर तुम्ही क्लिक केला तर तुम्ही त्या वस्तूंपर्यंत ज्या पण मला चांगल्या वाटलेल्या आहेत, एखाद दोन वेळेस वापरायला काही हरकत नाही असं जे मी सांगू शकते तुम्हाला, त्या वस्तू तुम्ही इथून खालून खरेदी करू शकता. तर आशा करते तुमच्या लक्षात आलं असेल की पार्लरमध्ये जाऊन खूप सारे पैसे मोजून किंवा खूप साऱ्या महागड्या क्रीम खरेदी करून किंवा केमिकल ट्रीटमेंट करून तुम्हाला केस सरळ करायची अजिबात गरज नाहीये. तुम्ही घरच्या घरी खूप सोप्या पद्धतीनं इन्स्टंट केस तुमचे सरळ करू शकता आणि कायमचे सुद्धा. याचा वापर परत सांगते, याचा वापर तुम्ही कायम ठेवला तर तुमचे परमनंट केस स्ट्रेट होतात, पार्लरसारखा तुम्हाला लुक येतो. तर आशा करते व्हिडिओ आवडला असेल. ताईंना व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक नक्की करत जा, चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करून नक्की ठेवा. तर चला भेटूया परत एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.